राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला तुतारी चिन्ह मिळाल्याबद्दल सोलापूर शहर व जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट कार्यालय महापौर बंगल्याच्या पाठीमागे Bombay bakery railway line Solapur येथे फटाके फोडून तुतारी वाजवत जल्लोष साजरा करण्यात आला. दरम्यान रेल्वे स्टेशन येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आज तुतारीचं उद्घाटन काल केलेलं आहे आणि त्यांनी जी स्फूर्ती दिलेली आहे ह्या तुतारीमुळं आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आता जल्लोष बघत असाल की कार्यकर्त्यांमध्ये फार मोठा दु-, स्फूर्ती आलेली आहे आणि ही ताकद आम्ही वाढवणार आहोत आणि लवकरात लवकर आम्ही गल्लीबोळापर्यंत आपला हा, अ, तुतारीचा, अ, प्रयोग करणार, सगळीकडे आम्ही पाठवणार आहोत. आणि ही तुतारी सगळ्यात उत्साह देणारी आहे, शेतकऱ्यासाठी अभिमानास्पद आहे आणि कार्यकर्त्यासाठी उप-, अभिमान आहे, उद्योगधंद्यासाठी पण हे, अ, तिला आपण काय म्हणू की एक चांगला शकून आहे असं मला वाटतंय. आणि या तुतारीमुळे फार मोठा, अ, फरक सोला महाराष्ट्रामध्ये पडणार आहे. पवार साहेबांना मानणारे कार्यकर्ते आता ओ-, ओपन बाहेर येतात आणि त्याच्यामुळे श-, आम्हाला असं वाटतं की येणारी सत्ता लोकसभा असतील किंवा महापालिका असेल किंवा विधानसभा असेल, आम्ही दोन्ही त-, सगळ्यांना सामोरं जाणार आहोत. विजय निश्चित आम्ही करू अ-, असा प्रयत्न करतो आणि आजच्या या तुतारीला आमच्या सर्व कार्यकर्त्यांकडून शुभेच्छा आहेत.
शरद पवार साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शरद पवार साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
काल काल जो रायगडावर सोहळा झाला तो सोहळा बघता भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील दादा सुद्धा सोलापूर दौऱ्यावर आले होते, त्यावेळी देखील त्यांनी ते भाषण केलेलं. काय
त्यांचं बोलण्याला ऐकायचं नसतं. आता तुतारीवालीचं गाव देशभर कळलं ना लोकांना, लोकांना दिवसभर कळले, देशभर कळलेलं आहे की आमची तुतारी वाजली म्हणून. त्यांच्या कानात कापूस असेल तर मला नाही इलाज आहे.
साहेब, रामदास आठवले आता अं, तुतारी हे शरद पवारांचं प- चिन्ह मिळालेलं आहे शरद पवारांना, परंतु शरद पवारांना मिळालेले चिन्ह हे गावागावात म्हातारे किती ऐकणार असं टीका केली त्यांनी.
ते स्फूर्तीस्थान आहे म्हातारे म्हणजे आमचे सगळे, आणि त्यांना सांगावं लागत नाही. ते तुतारी बैठे ते बोलतात, हे शरद पवारची तुतारी म्हणतात. हे शरद पवार साहेब हे त्यांच्या मनामनाने बसलेले आहेत, त्यामुळं फार काही फरक पडणार नाही. आणि उलटा असं आहे की तुतारीमुळे आणखी त्यांना स्फूर्ती येईल असं मला खात्री आहे.
आणि प आठवले साहेब जे आहेत ना, आता तिकडं असल्यावर थोडं बोलतात, त्याची जुनी मैत्री आहे दोघांची, ॲडजस्टमेंट चालू असते, ते काय अडचण नाही, काय प्रॉब्लेम नाही.
सोलापूर लोकसभेवर मागणी केली आहे रामदास आठवलेंनी. काय?
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न, आपला काही संबंध नाही.
नाही, नवीन चिन्ह मिळाले तुतारी, आता घरोघरी पोहोचण्यासाठी काय रणनीती आपली आहे?
आता आमच्या सगळ्या सेलच्या मी कालच आमच्या सेलच्या अध्यक्ष सगळं बैठक घेतलेली आहे. आम्ही ह्या साधारण आज चार पंधरा तारखेनंतर आम्ही सगळ्या गल्लीबोळात आपला हे आम्ही कार्यक्रम राबवणार आहोत. सगळ्या गल्लीबोळात तुम्हाला दिसेल, मी तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी बोलवेल तुम्हाला कळेल की आमचे काय करते ते बॅनर पोस्टर घेऊन उभे राहतील आणि सगळं तिथं आम्ही आम्ही भाषणं बिषणं काही करणार नाही, फक्त तुतारीचा आम्ही तिथं प्रस हे करणार, प्रचार करणार. त्याला आम्ही म्हणतो संवाद यात्रा आम्ही करणार आहोत, त्यामध्ये तुतारीची संवाद यात्रा प्रत्येक गल्लीबोळात राहणार आहे.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.